मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, 4255008. मोबाईल नंबर आहे 9850015558. आजचा कार्याचा विषय आपण सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याला सुरुवात करू असताना सुखाचा संसार होण्यासाठी काय करावे लागते? पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया, कारण आमचा संसार फार सुखाचा झाला, त्याच्यामध्ये कमतरता काहीही नव्हती. कमतरता एकच झाली की वयाच्या 71व्या वाढदिवस असताना ती निधन झालं आणि मी एकाकी पडलो. हीच उणीव आमच्या संसारात निर्माण झाली. 2 जून 1972ला आमचा विवाह झाला आणि 14 सप्टेंबर 2023ला तिला 2:04 निधन झालं. 16 महिने पूर्ण झालेले आहेत. तरी तिचे राहिलेले कार्य तर काहीच नाही आहे, पण तिने जे आपल्याला मला मार्गदर्शन केलेलं आहे, गुरुवर्य म्हणून मला जी शिकवण दिली आहे ते कार्य पुढे नेण्याचा मी प्रयत्न करतो आहे. कार्य तर तिने पुढे फारच नेलेलं आहे. तर सुखाचा संसार कसा होईल या दृष्टीने आपण आजचा विचार करणार आहोत. सुखाचा संसार करण्यासाठी आपल्याला योग्य ती उपासना तर पाहिजेच, पण योग्य ते पतीपत्नीचं निवडसुद्धा बरोबर झालेली पाहिजे. आता योग्य पतीपत्नीची निवड करताना आपल्याला बघायला हवं की योग्य पतीपत्नीची निवड कशी करता येईल आपल्याला, हे आपल्याला बघायला हवं. तर आपल्याला विवाहाच्या पूर्वी दोघांच्या जन्मकुंडल्या नव्हे तर विवाह कुंडली काढून त्याच्यातून आपण मिलन केलं पाहिजे आणि योग्य जुळवणी असली तरच विवाह करायला हवा. काही थोडीशी उणीव असली त्याच्यामध्ये, काही थोडीशी कमतरता असली तर ती उपासना आराधनाच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करून घेता येते आणि आपल्याला पूर्ण करून घेतल्यावरच मग विवाह करावा. कारण की काय विवाहाच्या नंतर उपासना ह्या कार्यास किंवा संपन्न होत नाही, हे लक्षात घ्या. आणि एकदा खिचडी शिजल्यावर ती आपल्याला खावीच लागणार आहे. ही संसाराची खिचडी करण्यापूर्वी उपासना आराधना करून घ्यायला हव्या. आता काही गोष्टीमध्ये असं असते की सर्वसाधारणपणे काही ज्योतिषी सांगतात की ह्या राशीची मुलगी करू नका, ह्या राशीचा मुलगा करू नका, षडाष्टक योग असतो, मृत्यू षडाष्टक असतो, एक नाडी दोष असतो, क्रास योग असतो, वर्तमान योग्य विवाहाचा काळ नाही, शत्रुत्व योग आहे. असे जे विविध प्रश्न समस्या आपल्यासमोर उभ्या राहतात त्या समस्या या तात्कालिक असतात, त्या वरवर बघितलेल्या असतात. जन्मकुंडलीच्या माध्यमातून विवाहाची कुंडली काढून आपल्याला यातून योग्य ते मार्गदर्शन घेता येत असते. विवाहाची कुंडली काढण्यासाठी मात्र जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. असं आमचा संसार सुखाचा झाला कसा, तर माझी मंगळाची विवाहस्थानी मंगळ हा अशी पत्रिका बहुतेक जण नाकारतात. तिची पण वृश्चिक राशी, माझी पण वृश्चिक राशी, एक नाडी दोघांची, एक गण, दोघांचा स्वामी मंगळ, पण माझा मंगळ सप्तमात विवाहस्थानी, तिचा मंगळ भाग्ययोगात. यामुळे मंगळाची पत्रिका असल्यावरही शूरवीरपणे आम्ही धाडसीपणाने आमचा संसार झाला. आणि इतकीही उणीवता त्याच्यामध्ये नव्हती. सुखाचा संसार झाला तो कशावरून, तर विवाहाच्या कुंडलीवरून. म्हणून मी सर्वांना नेहमी सांगत असतो की तुम्ही गुणमिलन करू नका, कुंडली मिलन करूनच निर्णय घ्यावा. काही वेळेला काय असते की गुणमिलनामध्ये 7, 8, 5 असे गुण येतात. काही वेळेला मृत्यू षडाष्टक येतो, काही वेळेला मंगळदोष असतो, काही वेळेला चांडाळ योग असतो, काही वेळेला कुयोग असतो, शनी रवीचा कुयोग, शनी चंद्राचा चांडाळ योग, शनी राहूचा चांडाळ योग, मंगळ बुधाचा स्फोटक योग, असे जे योग कुंडलीमध्ये असतात आणि मग ती नकारार्थी होते आणि चांगली स्थळं निघून जातात. याच्यासाठी आपल्याला कुंडली मिलनात दोघांची कुंडली दोघांसमोर आपण ठेवायची आणि दोघांच्या विवाहाच्या दृष्टिकोनातून विचार करायचा आणि विचार करत असताना मात्र संततीचा पण विचार आपल्याला करायला हवा. संततीचा विचार आपण करत असताना आपल्याला हे बघायला हवं की संतती, कारण विवाह हा प्रामुख्याने संतती वंश वाढण्यासाठीच होत असतो, म्हणून संततीचा विचार करायचा, त्याच्यानंतर आयुष्याचा विचार करायचा, त्याच्यानंतर प्रेमयोग आहे की काय हे बघून घ्यायचं आणि संसार पूर्ण होईल की नाही हे पण बघायला हवं. त्या दृष्टीने आरोग्याचा पण विचार करायला हवा, कारण वर्तमान स्थितीत आरोग्याला पण महत्त्व देणं फार जरुरीचं झालेलं आहे. काही अल्पायुषी असतात, अल्पायुषी असत असताना मग संसार हा मोडला जातो, म्हणून आपल्याला तो संसार मोडता येऊ नये किंवा कमतरता येऊ नये म्हणून आपल्याला संसाराचे चित्र, संसाराची रूपरेखा जर आपल्याला मांडायची असेल तर जन्मकुंडलीच्या माध्यमातून नाही तर विवाह कुंडलीच्या माध्यमातूनच आपल्याला हे बघायला मिळेल. म्हणून आपण जाणकार ज्योतिषाकडूनच विवाहाची समस्या सोडवायला हवी. जे काही आहे, काही वेळेला शनी हा प्रभावित असतो. शनी ज्या वेळेला कुंडलीत प्रभावित असतो त्यावेळेला समझोता करूनच विवाह करावा लागतो. नाहीतर मग कालांतराने आपण समझोता करायची तयारी नसली तर मग वाढतं वय होते आणि वाढते वय झाले की मग विवाहाच्या समस्या निर्माण होतात. म्हणून त्या समझोता कोणत्या प्रकारचा करायचा, कोणता करायचा नाही याबाबतसुद्धा ज्योतिषाचार्यांचं मत विचारात घेणं आवश्यक आहे. काही वेळेला कुंडलीमध्ये काय असते की कुंडलीमध्ये ग्रहण दोष असतो. ग्रहण दोष हा विवाहस्थानी असले म्हणजे पुष्कळशे लोक म्हणतात की संसाराला ग्रहण लागेल, पण तसं काही नसते. ग्रहण लावणारा राहू असला किंवा केतूही असला तरी ते जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर ते ग्रहाचं स्थान म्हणून मान्यता दिली जरी असली तरी राहू केतू हे प्रत्यक्षात ग्रह अस्तित्वात नाही. चंद्र आणि पृथ्वी यांच्या भोवती ज्या कक्षा असतात त्या कक्षाला त्या ठिकाणी दोन ठिकाणी छेदन होते, म्हणजे क्रॉस होतो, त्यालाच राहू केतूचं नाव दिलं जाते. अस्तित्वात आपण जर आकाशात बघितलं तर राहू केतू हे कुठेही ग्रहयोग आपल्याला दिसणार नाही. हे छेदनबिंदू आहे, क्रॉस योग आहे. जसे रस्त्याला चौफुली असते तसे ती आपल्याला ही जे चक्रगती असते ग्रहांची तिथे ते क्रॉस योग झालेले असतात. म्हणून त्याचा विचार आपल्याला थोडाफार करावाही लागतो, परंतु त्याच्यावर उपासना आराधना पण असतात आणि त्या पण यशस्वी होतात, अयशस्वी होत नाही असं नाही. असो, आजच्या कार्याचा विषय इथे आपण संपन्न करण्यापूर्वी पुनश्च मी आपल्याला तुम्हाला सांगू इच्छितो की जाणकार ज्योतिषाकडूनच आपण आपल्या कुंडल्या विवाहाच्या करून घ्यायला हवे की ज्याच्यामध्ये विवाहस्थान असेल असं आपल्याला बघायला हवं. असं करत असताना अजूनही काय आपल्याला एक बघता येते की आपण विवाहाची कुंडली तर मांडली, परंतु त्यासोबत संततीची कुंडली, भाग्याची कुंडली, लाभाची कुंडली हे पण भाग जसं आवश्यक आहे तसं संसारासाठी आपल्याला धन, संपत्ती, पैसा हा लागतो. म्हणून कर्तव्य काय आहे, धन काय आहे, भाग्य काय आहे, लाभ काय आहे हे पण बघायला हवं असते. काही वेळेला काय असते की एखादा पुरुष असतो, तो कार्य करतो, त्याला यश येत नाही, परंतु पत्नीच्या भाग्याने पण सुद्धा आपल्याला कार्यात यश मिळण्याचा आपण तिथे दावा करू शकतो. काही मुलं संतती आपल्याला जेव्हा होळं होते तर आपण म्हणतो की हा मुलगा झाला आणि माझ्या नोकरीत बढती झाली, मला नोकरी लागली, म्हणून तो मुलगा आपण भाग्याचा समजतो. तशी पत्नी पण भाग्याची ठरवायला हवी आणि लक्ष्मी पावलाची ठरवायला हवी. म्हणून त्या अगोदर विवाह करण्याअगोदर आपल्याला पाहणं अत्यंत जरुरीचं आहे. असा आपण प्रयत्न मात्र निश्चितच करायला हवा की जन्मकुंडलीच्या माध्यमातून न करता विवाह कुंडलीच्या माध्यमातून विवाह जुळवण्याचा प्रयत्न करावा. काही वेळेला काय होते की स्थळं येतच नाही, काही काळ लोटला जातो, 5-6 महिने लोटले जातात, वर्ष पण लोटले जातात आणि स्थळ येत नाही. मग स्थळ काय येत नाही तर काही जण गुरु 8वा, गुरु 12वा, गुरु 6वा असं करत असतात, परंतु गुरु बघण्याचं काही गरज नसते, कारण गुरु हा स्वतः विवाह झालेला नाही. गुरु हा मंदिरात राहणारा ग्रह आहे. गुरु हा भजन कीर्तन करणारा ग्रह आहे. आपल्याला भजन कीर्तन करायचं नाही, मंदिरात राहायचं नाही, आपल्याला वंशवृद्धी करायचं आहे. तर वंशवृद्धी करणारा ग्रह हा शुक्र असतो. शुक्र हा पुरुषाला स्त्रीविषयी आकर्षण आणि स्त्रीला पुरुषाविषयी आकर्षण निर्माण करतो आणि आकर्षण निर्माण झालं की शुभमंगल सावधान होते. म्हणून शुक्राची गती विवाहाकडे जशी सरकत जाईल तसे विवाहाचे स्थळ येत जातात. काही वेळा विवाहस्थळ न येण्याला कारण शुक्र हा वक्री असतो किंवा शुक्र हा स्तंभित असतो, म्हणजे एका जागी थांबलेला असतो, तो आपल्या विवाहस्थानाकडे सरकत नाही, म्हणून आपल्याला ते विवाहस्थळ येत नाही. परंतु त्याला कधी ना कधीतरी गती प्राप्त होते आणि तो विवाहस्थळकडे सरकत जातो आणि आपल्याला विवाहस्थळ येत जातात. आणि ती जर त्याच्यामध्ये गुरुचा माध्यम आला, रवी म्हणजे पती आणि चंद्रमध्ये पत्नी हा संयोग जर आला तर चांगली उत्कृष्ट स्थळे यायला सुरुवात होतात. पण याच्यामध्ये जास्त चिकित्सा करू नये, आपण आपलं स्वतःच मूल्यांकन करावं आणि मग येणाऱ्या स्थळाचं पण त्या मूल्यांकनाबरोबर जुळत असेल तर निश्चितपणे आपण शुभमंगल सावधान करायला हरकत नाही. काही लोक साखरपुडा करतात आणि कालांतराने विवाह करण्याचा प्रयत्न करतात, परंतु तसं करू नये. वर्तमान स्थितीमध्ये योग्य नाही, कारण की काय आपलं जुळलेलं असते. काही द्वेष्टे लोक असतात, काही शत्रुत्व योग असतात, काही मनाविरुद्ध झालेले लोक असतात, असंतुष्ट होत असतात, काही आपले नातेवाईकही त्यात असतात, म्हणून ते कार्य बिघडवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून चट मंगनी पट ब्याह अशी जी युक्ती आहे, सूत्र आहे, तेच अवलंब करायचं आणि लवकर विवाह करण्याचा प्रयत्न करायचा. काही करिअरच्या बाबतीत विवाह उशिरा होतो, पण करिअरच्या बाबतीत विवाह ही आजची समस्या असल्याकारणाने विवाह लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न सर्वांनी करायला हवा. कारण विवाह होईलच तरच आपलं आयुष्य असते, संसार असतं आणि पुढे चालणारं जीवन असते. म्हणून विवाहाला महत्त्व द्यावं, करिअरला सामान्यपणे महत्त्व द्यावं. करिअर विवाहानंतरसुद्धा आपल्याला करता येते, येत नाही असं नाही. असो, पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.